तुतारी त्यांना मिळेल का पंढरपूरमधून?
हे अराजकीय व्यासपीठ होतं.
काय चर्चा आहे?
या व्यासपीठावर तुम्ही जर बघितलं तर बरेच नेते विविध पक्षाचे तिथं आले होते. हीच तर अध्यात्माची ताकद आहे. हाच तर विचार महत्त्वाचा आहे की सर्व पक्षाचे कपडे बाजूला ठेवून, मुखडे बाजूला ठेवून इथं संतांचे विचार स्वीकारण्यासाठी आले होते आणि सगळ्यांचं स्वागत तिथं आम्ही सर्वांनी मिळून आणि वसेकर महाराजांनी सुद्धा आणि इथं असणाऱ्या ग्रामस्थांनी या सर्व लोकांचं स्वागत केलेलं आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे.
अजितदादांचे आम
महाविकास आघाडीला किती जागा राज्यात अपेक्षित आहेत या?
भाजपचा जो सर्वे आहे त्या भाजपच्या सर्वेमध्ये भाजपला साठ ते पासष्ट जागा मिळतील, निवडून येतील असं त्यांना वाटतं. आणि अजितदादा आणि एकनाथ शिंदे साहेबांचे पक्ष आणि त्यांचे उमेदवार जे निवडून येतील हे सगळं समीकरण बसवलं एकशे वीसच्या पुढे ते काही जात नाही. आता हा काय आमचा सर्वे नाही, तो भाजपचा सर्वे आहे. आता त्यांनी तीनदा सर्वे केला आणि लाडकी बहीण योजना आणल्यानंतर सुद्धा त्यांना काय खूप फायदा झाला असं दिसत नाही. म्हणूनच अमित शहा महाराष्ट्रात येऊन असं बोलले की त्यांच्या कार्यकर्त्याला फोडा, पदाधिकाऱ्याला फोडा आणि मग काही करा पण सत्ता आणा. त्याचा अर्थ की त्यांनी ज्या काही पॉलिसीज या राज्यामध्ये आणल्या महा महायुतीने त्या लोकांना पटलेल्या नाहीत. पटल्या असल्या तरी महायुतीला काही मतदान लोक करणार नाही. म्हणून कुठेतरी भाजपचे नेते आता घाबरलेले आहेत, केंद्रातले पण आणि राज्यातले पण, हे आपण सर्वांनी बघितलेलं आहे.
अजितदादांचे आमदार
जागा जागा आपल्या किती जागा महाविकास आघाडी?
आमच्या कमीत कमी एकशे साठ ते एकशे ऐंशी उमेदवार निवडून येतील असा विश्वास वाटतो.
बबनदादांची घरवापसी होईल का? तीन वेळा भेट
ते महायुती नको, अपक्ष लढतो म्हणते, काय
तुतारी मिळाली नाही तर?
आता तो त्यांचा निर्णय आहे. भाजपला फार जवळून त्यांनी बघितलं असावं आणि बघितल्यानंतर आता भाजप कसा पक्ष आहे याचा काही प्रमाणात अंदाज हा आलेला आहे. आणि भाजप हे चिन्ह लोकांना आता आवडत नाही, भाजपला लोक पाठिंबा देणार नाही आणि भाजपबरोबर जाणारे जे दुसरे पक्ष आहेत त्यांनासुद्धा पाठिंबा सामान्य लोक देणार नाही अशी भावना आता सर्व आमदारांना झालेली आहे. त्यामुळे भाजपचे पण काही आमदार आणि काही अजितदादांच्या पक्षाचे आमदार हे उद्या जाऊन काय निर्णय घेतात हे पुढच्या काही दिवसांमध्येच आपल्याला बघायला मिळेल.
संपर्कात आहेत भाजपचे?
आपल्या संपर्कात कोण आहे का आपल्या?
संपर्कात बरेच आहेत, पण पवार साहेबांनी काही प्रमाणात निर्णय घेतलेला आहे की नव्वद ते पंच्याण्णव टक्के मतदारसंघामध्ये जे लोक आपल्याबरोबर निष्ठेने राहिले त्यांना पहिलं प्राधान्य द्यायचं आणि जे दुसऱ्या पक्षातून लोक आपल्याकडे येत आहेत त्यांना राहिलेल्या पाच सात टक्क्यामध्ये आपण प्राधान्य देऊ. शेवटी निर्णय हा साहेबांचा, जयंत पाटलांचा आहे.
अमित शहांचा तुम्ही विषय.